वळूयात पुढच्या बातमीकडं. विश्रामबाग इथं छुपा वेश्या व्यवसाय करणाऱ्या अड्ड्यावरती D Y S P doctor Deepali Kale यांच्या पथकानं छापा टाकून दोन महिलांवरती गुन्हा दाखल करत दोन मुलींची सुटका केली आहे. विश्रामबागमध्ये रेल्वे फाटकाजवळ श्रीरंग अपार्टमेंटमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच D Y S P doctor Deepali Kale यांनी आपल्या पोलीस पथकामार्फत सदर ठिकाणी छापा मारून स्वाती पाटील उर्फ रीना खेरा वयवर्ष बत्तीस राहणार कुपवाड हिला व्यवसाय चालक असून प्लॉटची ओनर पूजा मनोज बोर्ट हिला पण ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. कलकत्ता येथील पंचवीस ते अठ्ठावीस वयोगटातील दोन पीडित मुलींची सुटका करून त्यांची महिला सुधारगृहात रवानगी केली आहे.
फ्लॅट होता, त्या फ्लॅटची जी ओनर आहे पूजा बोईन, त्या पूजा बोईनला सुद्धा आम्ही ताब्यात घेतला आणि या दोघींच्या विरोधात आम्ही अनैतिक मानवी मानवी व्यापार प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई केली आणि तो गुन्हा आता आमच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या पी एस आय आहेत, पी एस आय लायकर, त्या त्याचा सध्या तपास करत आहेत.